अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत बुधवारी भारतीय जनता पक्षाचे पराग मेहता यांनी विजय मिळवलाय. त्यांना 15 पैकी 9 मतं मिळाली. शिवसेनेच्या उमेदवार कल्याणी दबके यांना 5 मतं मिळाली, तर एक मत तटस्थ राहिलं. बुधवारी नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक पार पडली. पीठासीन अधिकारी म्हणून roha उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी काम पाहिलं. यावेळी पाली नगरपंचायत मुख्याधिकारी माधुरी मडके आणि इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पाली नगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीला नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत होणार असं चित्र होतं. शिवसेनेच्या कल्याणी संदीप दबके, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नलिनी म्हात्रे आणि भाजपचे पराग मेहता अशी समीकरणं होती. मात्र निवडणुकीच्या अखेरच्या दिवशी नलिनी म्हात्रे यांनी आपला अर्ज मागे घेत पराग मेहता यांना पाठिंबा जाहीर केला आणि 2 दिवसात घोडेबाजाराच्या चर्चेमुळे वातावरण चांगलंच तापलं होतं. निवडणुकीच्या निकालानंतर अखेर या चर्चांवर पडदा पडला असून भाजपा आणि राष्ट्रवादी या दोघांनी मिळून राज्यात त्यांचाच मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला धूळ चारली आहे. या विजयानंतर भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि गुलालाच्या उधळणीत मोठा जल्लोष केला. पराग मेहता नगराध्यक्ष झाल्याच्या घोषणा देत कार्यकर्त्यांनी वातावरण दणाणून सोडलं. यावेळी भाजपचे खासदार धैर्यशील पाटील, राष्ट्रवादीचे आमदार अनिकेत तटकरे, भाजप नेते वैकुंठ पाटील, प्रकाशभाऊ देसाई, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संदीप शेवाळे तसंच ललित ठोंबरे, सुशील शिंदे आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. निवडणुकीच्या आदल्या 2 दिवस आधी झालेल्या राजकीय घडामोडी महत्त्वाच्या ठरल्या. पराग मेहता यांच्या विजयानं भाजप राष्ट्रवादी आघाडीला मोठा राजकीय टप्पा गाठता आला असून पाली नगरपंचायतीतील आगामी राजकारणाची दिशा यानंतर ठरणार आहे. दरम्यान पाली नगरपंचायतीतील सदस्यत्व रद्द होणं, राजीनामे आणि वारंवार होणाऱ्या उलथापालथीमुळे पालीचा विकास खुंटलेला आहे. या निवडणुकीनंतर तरी नव्या कारभाऱ्यांनी पाली नगरपंचायतीचा कारभार नीट चालवावा अशी अपेक्षा सामान्य नागरिक व्यक्त करतायत.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आता पराग मेहता हे नगराध्यक्ष झालेले आहेत, सोबत राष्ट्रवादीची सगळी मंडळी आहेत, आरिफ सारखा सहकारी आहे, अजून आमचा ठोंबरे आहे, सावंत आहे, ही सगळी मंडळी आणि याच्याही पेक्षा अधिक अनुभवी असलेले मार्गदर्शक त्यांच्या पाठी मार्गदर्शन करण्याकरता आहेत. अपेक्षा अशी आहे की त्यांना या ठिकाणी जे ते लोकप्रतिनिधित्वाचा काळ जो भूषवणार आहेत त्याच्यामध्ये पालीच्या काही मूलभूत समस्यांना त्यांनी हात घालावा अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये अनेक समस्या आहेत, त्यातली माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा त्यांनी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी हातामध्ये घ्यावा. मी आहे, मी खासदार म्हणून आहे, माननीय तटकरे साहेब या ठिकाणी आहेत, महायुतीचं, भारतीय जनता पक्षाचं, राष्ट्रवादीचं आणि शिवसेनेचं सरकार केंद्रात आणि राज्यामध्ये आहे, त्याचा पुरेपूर फायदा माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाचा, माननीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाचा, माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा आणि त्यांच्या विजनचा पूर्ण फायदा या नगरपंचायतीच्या सर्वसामान्यांना मिळावा अशा पद्धतीची कामं यांनी करणं या ठिकाणी अपेक्षा आहे आणि ते त्या पद्धतीनं निश्चितपणाने कामं करतील अशी मला खात्री. आणि पालकमंत्र्याच्या प्रश्नाबाबत मला अनेक पत्रकारांनी विचारलं आणि अनेकांना जे उत्तर दिलं तेच मी तुम्हाला <laughs> या ठिकाणी देतो. हा प्रश्न माझा नाही, हा प्रश्न ज्यांना विचारायचा आहे त्यांना विचारा आणि आपल्या काय म्हणतात त्याला कुतूहलाचं या ठिकाणी शमन करून. नाही नाही नाही, रवी पाटील साहेब जे बोलले हे भाजपचे ते या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे त्यांची या ठिकाणी बोलतानाची भावना एवढीच होती की असं जर असेल तर आम्ही सुद्धा चांगलं काम करू शकतो, अशी रवी पाटील साहेबांची भावना होती. ज्या व्यक्तिगत कामांची आवश्यकता या भारतीय जनतेला आहे आणि म्हणून अनेक नाना विविध योजना व्यक्तिगत लाभाच्या आणि सामूहिक लाभाच्या ज्या माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारनं या ठिकाणी आणलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व योजना या मतदारसंघामध्ये उपयोगात आणाव्यात अशी आमची इच्छा आहे.
खऱ्या अर्थानं स्वप्नपूर्तीच झालेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष खासदार सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील यांच्या कल्पकतेतून हा विजय आम्ही प्राप्त केलेला आहे. तसं पाहिलं तर आम्हाला आमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसनी 5 त्यांच्याकडे नगराध्यक्ष असून देखील आम्ही आणि आमचे 4 असून देखील आम्हाला पाठिंबा देण्याचं मित्रपक्षांनी मोठेपणा दाखवला आणि मूळ प्रवाहातला पाठिंबा देण्याचं काम त्यांनी केलं. आणि पराग मेहतासारखा एक चांगला दृष्टिकोन असलेला तरुण आणि ज्याच्याकडे कल्पकता आहे, सर्वसमावेशक धोरण आहे आणि एक अजातशत्रू असा एक नगरसेवक आम्ही नगराध्यक्ष म्हणून आज बसवण्यास यशस्वी ठरलो.
पदस्पर्शाने पवित्र अशी ही पाली नगरपंचायत भूमी आणि या नगरपंचायत भूमीचं नगराध्यक्षपद मला भूषवण्याचं मिळालं याबद्दल प्रथम मला अत्यंत आनंद आहे. हे पद भूषवण्याकरता माननीय श्री सुनील तटकरे साहेब तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब तसेच श्री धैर्यशील दादा पाटील खासदार तसेच या सर्व प्रतिनिधी धारप साहेब तसेच पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री रविशेठ पाटील साहेब तसेच अनिकेत तटकरे साहेब, आदितीताई तटकरे साहेब, श्री पप्पू शेख साहेब आणि श्री इथे ग्राउंड लेवलला माझ्याकरता ज्यांनी ज्यांनी काही मेहनत केलेली आहे असे प्रकाश भाऊ देसाई साहेब तसेच राजेशजी मापारा साहेब तसेच आलापभाई मेहता जिल्हा उपाध्यक्ष आलापभाई मेहता तसेच राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीचे जे जे काही सहकार्य आहेत त्यांनी मला ते सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व आभार मानतो. तसेच प्रमुख मी राष्ट्रवादी पक्षाचा आभार मानतो की त्यांनी मला आज पाठिंबा दिला. 5 अंतराला देखील आणि एक संधी मला मिळवून दिली आणि या तालुक्यात नाही तर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा नगरपंचायतमध्ये पहिलं प्रतिनिधित्व करण्याचा मला ती संधी दिली मिळाली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीतर्फे राष्ट्रवादी पक्षाचे आभार मानतो. तसेच आता राष्ट्रवादी पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विद्यमानाने मला जी काही संधी मिळालेली आहे त्या संधीचा सोनं मी निश्चित करणार अशी मी या ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.